नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेत आज रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमवर यजमान पाकिस्तान आणि बांगलादेशचा संघ आपला शेवटचा सामना खेळतील. दुपारी 2:30 वाजता हा सामना सुरू होणार आहे. दरम्यान दोन्ही संघ या स्पर्धेतून यापूर्वीच बाहेर पडले, त्यामुळं आजच्या सामन्यात विजयी होऊन ChampionsTrophy मोहिमेचा शेवट तरी गोड करण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न असेल. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील आठव्या सामन्यात अफगाणिस्ताननं इंग्लंडवर 8 धावांनी थरारक विजय मिळवला. अफगाणिस्ताननं IbrahimZadran याच्या 177 धावांच्या विक्रमी खेळीच्या जोरावर इंग्लंडसमोर 326 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र इंग्लंडचा डाव 49.5 ओव्हरमध्ये 317 धावांवर आटोपला. या पराभवासह इंग्लंडचा संघ चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर झाला. वुमन्स प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सनं यूपीवर दणदणीत विजय मिळवला. मुंबई इंडियन्सनं यूपी संघाचा एकतर्फी पराभव करत 8 विकेट्सनं सामना जिंकलाय. मुंबई संघाच्या नताली स्किवर ब्रंट आणि हिल्ली मॅथ्यूज यांच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर मुंबईनं 143 धावांचं लक्ष्य सहज गाठलंय. या विजयासह मुंबईचा संघ आता वुमन्स प्रीमियर लीगच्या गुणतालिकेत पहिल्या स्थानी पोहोचलाय. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील आठव्या सामन्यात अफगाणिस्तानच्या IbrahimZadran यानं एक नवा इतिहास घडवलाय. इब्राहिम हा वन डे वर्ल्ड कपनंतर ChampionsTrophy स्पर्धेत शतक करणारा अफगाणिस्तानचा पहिला फलंदाज ठरलाय. इब्राहिमनं लाहोरमधील गद्दाफी स्टेडियममध्ये इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात ही कामगिरी केली. ICCनं बुधवारी त्यांची साप्ताहिक क्रमवारी अपडेट केली आहे. भारताचा ViratKohli फलंदाजांच्या क्रमवारीत 5व्या क्रमांकावर पोहोचला, तर शुभमन गिल पहिल्या स्थानावर आहे. रोहित शर्मा या क्रमवारीत तिसऱ्या स्थानावर आहे. गोलंदाजांच्या क्रमवारीत KuldeepYadav तिसऱ्या क्रमांकावर असून श्रीलंकेचा महीश तीक्ष्णा अव्वल स्थानावर आहे. अष्टपैलू खेळाडूंमध्ये अफगाणिस्तानचा मोहम्मद नबी अव्वल स्थानावर आहे, तर भारताचा रवींद्र जडेजा 9व्या स्थानावर आहे. ऑस्ट्रेलियाच्या वेगवान गोलंदाज जेसन बेहरनडॉर्फनं देशांतर्गत क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केली आहे. पश्चिम ऑस्ट्रेलिया संघाकडून तो देशांतर्गत क्रिकेट खेळायचा. 16 वर्षाच्या कारकिर्दीनंतर क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय त्यानं घेतलाय. जेसन बेहरनडॉर्फ 2023च्या IPLमध्ये MumbaiIndians संघाचा भाग होता. सांस्कृतिक कला आणि खेळ महोत्सवांतर्गत चेंबूर इथं आयोजित बॅडमिंटन आणि टेबल टेनिस स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेमध्ये विविध गटांतील खेळाडूंनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण मध्य मुंबई सांस्कृतिक कला आणि खेळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कोल्हापुरातील टेंबलाई टेकडी परिसरात असणाऱ्या the Terrier Army Environmental Park आणि ट्रेनिंग एरिया गोल्फ कोर्सवर पश्चिम भारतातील प्रतिष्ठेच्या महालक्ष्मी कप खुल्या गोल्फ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यंदा ही स्पर्धा रविवारी दिनांक 2 मार्च रोजी होणार असून सकाळच्या सत्रात विविध प्रकारांत या स्पर्धेची चुरस पाहायला मिळणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.